नमस्कार मित्रांनो, मी सुदाम गंगावणे. माझ्यासोबत आज आहेत भिवंडी काँग्रेसचे जे लीडर्स आहेत, महाराष्ट्र प्रदेश कमिटीवर देखील ते कार्यरत आहेत. युवा नेतृत्व आहे राकेश पाटील आणि राकेश पाटील हे आज इथे माझ्यासोबत भिवंडी ते ठाण्यापर्यंत प्रवास करणार आहेत. विषय असा आहे की मुंबईमध्ये काँग्रेसला एक जागा मिळालेली आहे, काँग्रेस अजून एक जागा मागते. त्यानंतर ठाण्यामध्ये काँग्रेसला भिवंडीची जागा हवी आहे. ती याच्यासाठी हवी आहे की Bhiwandi Loksabha मतदारसंघ आहे हा काँग्रेसकडे होता 2014, त्यानंतर 19मध्ये हा जो मतदारसंघ आहे या ठिकाणी काँग्रेसला अपयश आलं आणि 14मध्ये अपयश आलं आणि त्यानंतर जिल्ह्यामध्ये जे काँग्रेसची जी घोडदौड आहे ती तरुण नेतृत्वाने ही पुढं केली आहे आणि म्हणूनच आपण त्यांच्याकडून थोडंसं माहिती घेऊया की राकेश, मला एक सांगा की आता नेमकी काय भूमिका आहे, काँग्रेस कुठली जागा अजून मागते किंवा भिवंडीमध्ये कायम असेल का?
काँग्रेस पक्षाला हा इतिहास आहे. भिवंडी हा मतदारसंघ माननीय इथले खासदार, माजी खासदार दामू शिंगडा साहेब हे 5 वेळा निवडून गेलेले आहेत या मतदारसंघाचा.
Okay
आणि त्याच्यानंतर सुरेश टावरे या मतदारसंघाला खासदार लाभले.
okay
त्याच्यानंतर पारंपरिक काँग्रेस पक्ष इथून लढत आहे आणि आज इथं मतदारांच्या प्रत्येक घराघरात काँग्रेस पक्षाचा सिम्बॉल पोचलेला आहे.
okay okay
आणि आज काँग्रेस पक्षाला जर या कोकणामध्ये एकच सीट आहे जी काँग्रेस पक्षाला पोषक आहे आणि काँग्रेस पक्षाला भविष्याच्या दृष्टिकोनातून इथे पोषक राहील. भिवंडी महानगरपालिकेची रचना, आज ग्रामीण भागात काँग्रेस पक्षाची रचना याचा फायदा आहे. आणि इथे मायनॉरिटी, OBC मतदार, परत शेड्यूल कास्ट मतदार, सर्व प्रकारच्या मतदारांचा हा मतदारसंघ आहे. शहरी भाग, ग्रामीण भाग याचा बॅलेन्सिंग हा मतदारसंघ झालेला आहे.
okay
त्यामुळे ही भिवंडी काँग्रेसची राहावा ही हा सर्व काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी इच्छा आहे.
ओके. म्हणजे संमिश्र मतदार आहेत आणि हा काँग्रेसकडेच असावा.
हा संमिश्र मतदार आहे 100%. आणि हा सेक्युलर मतदाराचा संघ राहिलेला आहे भविष्यात.
पण मग ओके ओके
आणि मागील काळात हा सेक्युलर मतदार या पूर्ण मतदारसंघामध्ये आहेत.
okay
त्यामुळे ही मतदारसंघ राहावा. कोकणात काँग्रेसला हा चांगला पोषक मतदार आहे आणि जर कोकणामध्ये काँग्रेसला मतदारसंघ नसला तर पुढील काळात काँग्रेसला कठीण समस्या राहणार आहे.
okay ओके. पण मग या संदर्भात जे प्रदेशची जी कमिटी आहे किंवा सेंटरची जी कमिटी आहे किंवा जे तुमचे ऑब्झर्वर असतात तिथपर्यंत हा मेसेज गेला आहे की हा मतदारसंघ सुटला नाही पाहिजे, तर असं काही मेसेज गेला आहे का?
हा, हो हो. आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पटोले साहेब, विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात साहेब, तसेच आमच्या स्थानिक पदाधिकारी म्हणजे जे जिल्हा काँग्रेसचे जेवढे पदाधिकारी आहेत, प्रत्येक भिवंडी शहर असो, कल्याण असो आणि ठाणे ग्रामीण असे 3 जिल्हा आमच्या आणि एक पालघर जिल्ह्यातला वाडा हा आमच्याकडं काही भाग आहे तो हा म्हणजे 4 जिल्हा अध्यक्षांच्या कमिट्या, तालुका अध्यक्षांच्या कमिट्या, त्यानंतर इतर सर्व फ्रंटल काँग्रेसच्या सर्वांच्या वतीने हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे राहावा म्हणून वरिष्ठ पत्रव्यवहारही केलेला आहे. त्याच्यानंतर प्रदेश कार्यकारिणी, प्रदेश पातळीवरचे प्रभारी, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्ष, विधिमंडळ नेते याही सुद्धा दिल्लीत प्रस्ताव दिलेला आहे.
ओके.
दिल्लीतल्या काही महत्त्वाच्या आणि प्रमुख नेत्यांनीही हट्ट केलेला आहे की काँग्रेसकडे मतदारसंघ राहावा, पण आघाडीच्या दृष्टिकोनातून हा विषय चालू आहे आणि एका प्रेमाच्या आणि सामंजस्य निर्णयाने हा निर्णय नक्कीच चांगला होईल.
ओके. नाही, पण तुमचे मित्रपक्ष बोलतात की काँग्रेसकडे फेस नाही आहे, चेहरा नाही आहे, त्यामुळे ही जी सीट आहे ही राष्ट्रवादीला मिळावी म्हणून.
काँग्रेस पक्षाकडे चेहरे खूप आहेत, काँग्रेस पक्षाकडे इच्छुक उमेदवारही खूप आहेत. फक्त काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ हवा.
ओके.
काँग्रेस पक्षाची जी रणनीती असते, राजकीय रणनीती, निवडणुकीची रणनीती, ही फेसवर काँग्रेस विचारावर लढली जाते आणि हा विचार महत्त्वाचा असतो लोकशाहीमध्ये. हा सेक्युलरिझम आणि विचार, आम्ही या मतदार सामाजिक संतुलन राखून ही निवडणूक कशी लढता येईल या दृष्टिकोनातून आम्ही लढतोय इथे नेहमीच.
ओके. मित्रांनो, बघूया आपण की ही सीट जी आहे कुणाला मिळते, कारण I think आज किंवा उद्यापर्यंत Bhiwandi Loksabha मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल किंवा शिवसेनेचा, कारण शिवसेनेच्या लोकांनी देखील या मतदारसंघाची जी जागा आहे त्याची मागणी केलेली आहे. काही दिवसापूर्वी माझं या भागातील जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत रुपेश म्हात्रे, त्यांच्याशी बोलणं झालं होतं. ते म्हणाले मी देखील या मतदारसंघासाठी लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे. बघूया की काय नेमकं होत आहे.